तर दाबेली बनवण्यासाठी इथं मी एक पॅन घेतलेला आहे. त्या पॅनमध्ये दोन चमचे तेल ॲड केलं आहे. आता मी त्यामध्ये ॲड करते एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा दाबेली मसाला, थोडीशी धना पावडर आणि थोडीशी हळदी पावडर, चवीनुसार मीठ घालूया. आणि आता मी यामध्ये ॲड करते, मी इथे दोन ते तीन बटाटे व्यवस्थित असे उकडून घेतलेले आहेत. बटाटे यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता ह्या मिक्सरला थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी इथे चटणी ॲड करते. इथे मी चिंचेची चटणी ॲड केली आहे आणि थोडीशी टेस्ट येण्यासाठी इथे मी पिठी साखर ॲड केली. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. बटाटा मॅशरने हे थोडंसं आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता यातलं पूर्ण हे पाणी पूर्ण बटाट्याने शोषून घेतलेलं आहे आणि बॅटर देखील थिक झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आपण हे बॅटर एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता हे जे आपलं दाबेलीचं बॅटर आहे ते आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. बॅटर थंड झालं की त्याला आपण डेकोर करूया. तर मी इथे एक खोबरं व्यवस्थित असं बारीक किसून घेतलेलं आहे, बारीक कट केलेली कोथिंबीर आहे आणि इथे मी डाळिंबाचे दाणे घेतलेले आहे. त्यांनी देखील आपली दाबेली खूप मस्त टेस्टी लागते. थोडासा बारीक कट केलेला कांदा, थोडेसे वरतून मसाला शेंगदाणा देखील ॲड करते, त्याची देखील रेसिपी मी लवकर. तर असं हे आपलं सर्व दाबेलीचं सामान रेडी आहे. आता मी इथे पाव घेतले, ते आता आपल्याला मधून असे कट करून घ्यायचे, फ्रेश पाव घ्यायचे व्यवस्थित असे दोन साईडला मी हे कट केलेले आहे. एक साईड मी याची अशीच लॉक ठेवलेली आहे. तर आता सर्वात प्रथम मी इथे पावावर ट्रान्सफर करणार आहे ती हिरवी चटणी, त्यानंतर थोडीशी आंबट गोड चटणी, थोडासा बारीक कट केलेला कांदा, थोडेसे हे मसाला शेंगदाणे आणि त्यानंतर हा दाबेलीचा मसाला जो आपण यामध्ये भरपूर भरणार आहोत, त्याने आपल्या दाबेलीला मस्त अशी चव येणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं आपण हे गोड आंबट गोड पाणी यावर ट्रान्सफर करणार आहोत आणि आता ही दाबेली आपण लॉक करणार आहोत.
अशाच प्रकारे सर्व दाबेली आपण भरून घेणार आहोत. सर्व दाबेली भरून झाल्याच्या नंतर मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यावरती मी इथे साजूक तूप घातलंय, तुम्ही बटरही घेऊ शकता. आणि त्यानंतर जी दाबेली आपण भरून घेतलेली आहे ती आपण मस्त अशी क्रंची होईपर्यंत या तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही साईडनी पलटत आपल्याला ही मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर ही दाबेली मस्त अशी क्रंची झालेली आहे. तर मी ही दाबेली काढून इथे मी बारीक शेव घेतलेली आहे, जी आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होते. ही शेव आपल्याला मस्त अशी दोन्हीही साईडनी व्यवस्थित अशी लावून घ्यायची आहे. तर मस्त अशी ही आपण दाबेली काढून घेतलेली आहे. तर यावरती तुम्ही अशी ही हिरवी चटणी ॲड करू शकता आणि त्यानंतर तोंडाला पाणी सुटणारी आपली ही मस्त अशी आंबट गोड चटणी. हा हा तर तुम्ही देखील अशी ही दाबेलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही दाबेली रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.